आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.
नमस्कार, आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी नातेपुते नगरी प्रशासनाची जोरदार तयारी. प्रशासनाच्या वतीने स्वागताची जय्यत तयारी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यात येत आहे. जिल्ह्यातील पहिला मुक्काम नातेपुते तालुका माळशिरस येथे होत आहे. त्याच अनुषंगाने पालखी सोहळ्यासाठी प्रशासनाकडून व नातेपुतेकरांकडून संपूर्ण तयारी पूर्ण झाली आहे. तसेच नातेपुते येथील चैतन्य मंगल कार्यालय येथे पोलीस प्रशासनाकडून पोलीस फौजफाटा बोलवण्यात आला असून ग्रामीण पोलीस अधीक्षक शिरीष देशपांडे व अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज नारायण शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे, सर्व अधिकारी व कर्मचारी, अप्पर पोलीस अधीक्षक एक, पोलीस उपअधीक्षक चार, पोलीस निरीक्षक अकरा, सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस सब इन्स्पेक्टर सत्तेचाळीस, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस सब इन्स्पेक्टर तीन, पुरुष पुरुष पोलीस अंमलदार तीनशे बावीस, महिला पोलीस ब्याण्णव, वाहतूक पोलीस पन्नास, आर टी पी सी दहा, गामा दोनशे दहा, व्हिडिओग्राफर होम गार्ड पुरुष तीनशे पंचवीस, महिला होमगार्ड सत्तर, एस आर पी एफ पंचवीस, बॉम्ब शोध पथक वीस व त्रेसष्ट असा पोलिसांचा ताफा तैनात आहे. तसेच महसूल प्रशासन, नातेपुते नगरपंचायत तसेच आरोग्य विभाग यांच्याकडून सुद्धा स्वागताची तयारी पूर्ण झाली आहे. तसेच विद्युत महावितरण अधिकारी यांच्याकडून ए बी केबल टाकण्यात आले आहेत. तसेच महाराष्ट्रातील नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून ठिकठिकाणी चार्जिंग पॉईंट करण्यात आले आहेत. तसेच महावितरणच्या वतीने पाच अधिकारी व ऐंशी कर्मचाऱ्यांची व्यवस्था करण्यात आली आहे.
नमस्कार, पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या आपण नातेपुते येथे आहोत. नातेपुते येथे चैतन्य मंगल कार्यालयाच्या आपण बाहेर आहोत. उद्या संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं आगमन सोलापूर जिल्ह्यामध्ये होतोय आणि त्या सोलापूर जिल्ह्याच्या पालखीचं नियोजन बंदोबस्तासाठी सोलापूर जिल्ह्यातील मोठा या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यासाठी ठिकाणी आपण पाहतो की पो- पोलीस फाटा हे या ठिकाणी तैनात अ, करण्यात आलेला आहे आणि त्याचं नियोजन या ठिकाणी अ, अ, सन्माननीय एस पी साहेब आणि ऍडिशनल एस पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चैतन्य मंगल कार्यालय इथं होत आहे. इथं सर्व पोलीस अधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचना दिल्या जातात. आता आपण अ, काही पोलीस अधिकाऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. नमस्कार, पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
उद्या श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं आगमन सोलापूर जिल्ह्यामध्ये होतंय आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बंदोबस्ताचं नियोजन सन्माननीय एस पी साहेब अ, सो- सोलापूर ग्रामीण पोलिसांवरती या ठिकाणी जबाबदारी असते. त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी नातेपुते येथे चैतन्य मंगल कार्यालयामध्ये बंदोबस्ताची तयारी करण्यात आली आहे. आपल्यासोबत सोलापूर ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक सन्माननीय प्रीतम येवलकर साहेब. साहेब, काय सांगाल बंदोबस्त या संदर्भात?
हा, उद्या संत ज्ञानेश्वर महाराज पा- पालखी, माऊलींची पालखी जी आहे ती सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे आणि इथून पुढे सोळा तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीमध्ये अ, माऊलींची पालखी राहील आणि त्यानंतर ते पंढरपूर शहरामध्ये प्रवेश करतील. या सर्व त्यांच्या पालखीच्या मार्गावरती अ, सर्व भाविक जे अ, दिंडीसोबत येणार आहे आणि वारकरी जे चालणारे जे आहेत त्या सर्वांची अ, सुरक्षा राखण्याची जबाबदारी सोलापूर ग्रामीण पोलिसांवरती आहे. त्यासाठी आपण माऊलींच्या पालखीसाठी जवळपास सातशे कर्मचारी आणि चारशे होमगार्ड यांचा बंदोबस्त नेमलेला आहे. त्याचप्रमाणे चार डीवायएसपी, सहा पोलीस निरीक्षक आणि जवळपास तीस पोलीस अ, उपनिरीक्षक ते सहाय्यक पोलीस निरीक्षक या दर्जाचे अधिकारी सुद्धा या बंदोबस्तासाठी आपण नेमलेले आहे. त्यानंतर दोन S R P F company पण याच्यामध्ये आपण अ, बंदोबस्तासाठी अ, नेमण्यात आलेले आहे आणि आपण बीडीडी स्क्वॉड पण या रूटवरती रूटची पाहणी करण्यासाठी आपण नेमलेले आहेत. अशा पद्धतीने सोलापूर पोलीस ग्रामीण दल जे आहे ते पा- माऊलींच्या पालखीच्या बंदोबस्तासाठी सज्ज आहे. आम्ही आज सर्व प- बंदोबस्तासाठी आलेले कर्मचारी, अधिकारी यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही उद्या सकाळपासून नव्हे, आज रात्रीपासूनच आम्ही बंदोबस्त डिप्लॉय करणार आहोत.
नागरिकांना काय आव्हान असेल सर?
नागरिकांना हेच आव्हान आहे की अं, नातेपुते शहर तसंच माळशिरस आणि वेळापूर या ठिकाणी ज्यावेळेला माऊलींची पालखी येईल त्यावेळेला नागरिकांनी मेन रोडवरती कुठलेही आपल्या टू व्हीलर, फोर व्हीलर लावू नये. जे दुकानदार आहे, जे हातगाडेवाले आहे, त्यांनी त्या वेळेपुरतं तो पूर्ण रोड जो आहे तो क्लिअर ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून पालखीला आणि त्यासोबत चालणाऱ्या वारकऱ्यांना कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. कारण माऊलींची पालखी जी आहे ती वेळेमध्ये पुढच्या विसावाला आणि पुढच्या मुक्कामाला पोहोचणं गरजेचं असतं आणि त्यासाठी रोड क्लिअर करणं गरजेचं असतं. आणि ते रोड जे आहे त्या रोडवरती जे फोर व्हीलर आणि टू व्हीलर आणि गाडे जे लाव लावलेले असतात त्या लोकांना माझी ही विनंती आहे की पालखी मार्गावरती सुद्धा त्या एका दिवसापुरता आपण अं, गाड्या आणि हे टू व्हीलर गाडे लावणं टाळावं.
धन्यवाद. आपण पाहिलं की पालखीसाठी कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये, पालखी व्यवस्थित त्या ठिकाणी पंढरपूरला पोहोचावी आणि कुठल्याही प्रकारचं ट्रॅफिक होऊ नये याची दक्षता अ, ग्रामीण पोलिसांनी घेतलेली आहे आणि आपल्याला सुद्धा या ठिकाणी पोलिसांकडून अ, विनंती करण्यात आलेली आहे.